नमस्कार. अधोक्षज खूपच चिडलेला असतो. तो मोठ्या बाईंवरती खूपच मोठ्याने आवाज चढवत असतो. मोठ्या बाई रडकुंडीला आलेल्या असतात. इंदू अधोक्षजला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण काहीही केल्या अधोक्षज मात्र इंदूचं काहीच ऐकत नसतो. अधोक्षज मोठ्या बाईंना बोलतो, आई तू का गेलीस त्या पुंडलिक महाराजांकडे? तुला काय गरज होती पुढे पुढे करायची? तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तुला कळत नाही आहे, अरे तुझ्या त्या काकांनीच आणलंय त्या पुंडलिक महाराजांना मुद्दामून, तुला माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई अगं काय बोलतेस, येऊन जाऊन तू फक्त आणि फक्त काकावरतीच येतेस, काय केलंय असं काकांनी? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे तुला समजत नाही, त्यांना अजूनसुद्धा गादीचा मोह सोडवत नाही आहे. खरं सांगायचं तर गादीचा वारसा आता तुझ्याकडे यायला पाहिजे, पण व्यंकट भाऊजींना मात्र तो स्वतःकडेच ठेवायचा आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय बोलताय तुम्ही, काय करायचं आहे तो मला दिग्रजकरांच्या गादीचा वारसा, अहो नको मला तो. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी पुरे करा, खरं तर माझा तुमच्यावरती आता विश्वास राहिला नाही. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, पुरे कर आई, अगं पुरे कर, खरं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय. आई कधी समजून घेशील ग तू मला? तुला असंच वागायचं आहे का? तुझ्यामुळे गावात चर्चा व्हायला लागले. आई तुला कळतंय का तुझं वागणं कसं झालंय ते? आई प्लीज जरा तरी विचार करून वाग ना. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज हे सर्व मी तुझ्यासाठी केलं आणि तू मात्र माझ्याशी असं बोलतोस. अधोक्षज प्लीज प्लीज असं नको ना विचार करूस. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, आई तू जर का अशीच वागत राहिलीस तर हे घर मी सोडून जाईन आणि परत कधीच तुला ह्या घरात मी दिसणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज अरे शांत हो, आदू काय चाललंय तुझं, तू तुझ्या आईशी असं बोलू शकत नाहीस. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, गप्प बस ग, एक कार्टे, तू आलीस माझ्या आयुष्यात आणि माझ्या मुलाला लांब केलंस. तेव्हा नारायणीताई बोलते, अजिबात नाही आई, इंदूने तुझ्यापासून अधोक्षजला तोडलंच नाही. खरं सांगायचं तर आदूपासून लांब जाण्यासाठी तू स्वतःच जबाबदार आहेस. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, झालं नारायणी, तू सुद्धा मला बोलायला लागलीस. नारायणी तू माझ्याशी असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच नारायणी बोलते, आई खरं सांगू का, बोलायला तू भाग पाडलंस. खरं तर मी कधीच तुझ्याशी काहीच बोलत नाही, पण आई आता सर्वच संपलं, आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही.
तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, नारायणी अधोक्षज, काय कमी केलं मी तुमच्यासाठी? स्वतःचा विचारसुद्धा केला नाही. पहिल्यांदा मी तुमचा विचार केला. माझी एकच इच्छा की माझ्या अधोक्षजने या गादीवर बसावं, बाकी माझी कसलीच इच्छा नाही. पण आज मात्र माझ्याच मुलाने मला तोंडघशी पाडलं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई खरं सांगू, मला या गादीचा वगैरे मोहच नाही. खरं सांगायचं तर आई तुझं चुकतंय, तू उगाचच नको त्या गोष्टीचा विचार करतेस आणि माझ्या डोक्यावर मात्र खापर फोडतेस. प्लीज I please, हे सर्व थांबव. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता हे सर्वच संपलंय. खरं सांगायचं तर मी काय करू तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई मी आता या घरात राहणार नाही, कारण उगाचच आमच्यावरून वाद होतात. खरं सांगायचं तर या गादीचा मोह मला कधीच नव्हता. मला या गादीवरती बसायचंच नाही आई. मला या घरातली माणसं, त्यांचं प्रेम हे एवढंच महत्त्वाचं होतं. पण तुझंच आपलं सारखं आई असतं एकच, ते म्हणजे काही झालं तरी प्रत्येक वेळेला नुसतं आपलं गादी गादी गादी, प्रॉपर्टी प्रॉपर्टी प्रॉपर्टी. आई काय चाललंय? अगं प्रॉपर्टी, पैसा पैसा करून काही होत नाही, शेवटी उपयोगाला येतं ते माणसंच. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं, खरं सांगायचं तर मला आता काहीच बोलायचं नाही. आणि अधोक्षज बोजा बिस्तर आवरतो आणि इंदूचा हात धरतो आणि इंदूला म्हणतो, चल इंदू, तू तरी माझ्यासोबत येणार आहेस ना? बघ म्हणजे तुझा निर्णय, कारण मी तुला उगाचच काही जबरदस्ती करणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज अरे असं काय करतोस, मी तुझ्यासोबतच येणार, जिथे माझा नवरा तिथे मी, तुझ्याशिवाय माझ्या जगण्याला काय अर्थ आहे? तेव्हा मात्र अधोक्षज आणि इंदू घराबाहेर पडत असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, थांबा, कुठेही जायची गरज नाही. काय चाललंय तुमचं? अरे काय एवढे मोठेपणा करताय आणि तुम्ही कोण निर्णय घेणारे, असं का वागताय तुम्ही? अरे नका ना असं वागू बाळांनो, शांत राहा ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, अधोक्षज तू तुझ्या आईला ब्लॅकमेल करतोस, धमकावतोस. अधोक्षज मी काय काय चुकीचं बोलले? मी तर तुझ्या भल्याचं बोलले होते, पण तू मात्र मलाच पायदळी तुडवतोस. तेव्हा अधोक्षज बोलतो, पुरे आई, मला खरंच या वागण्याचा कंटाळा आला. मी जर का या घरातून निघून गेलो तर तू निदान या गादीचा विचार तरी मनातून काढून टाकशील.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज, आई आहे ती तुझी, तिच्याशी असं बोलू नकोस, ती जो निर्णय घेईल तो योग्यच असेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झाला व्यंकट भाऊजी, तुम्ही जे वरवरना जे सारवण घालताय ना ते अजिबात घालू नका, कारण काहीही उपयोगाचं नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, तुम्ही जर का माझ्या मुलाला माझ्यापासून लांब केलं ना तर मग मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. व्यंकट भाऊजी, मला तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी तुम्हालाच हे घर सोडून जावं लागेल, कारण तुमच्यामुळे मुलांना त्रास झालेला मला सहन होणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी हे घर सोडून जाणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्हाला जर का हे घर सोडून जायचं नसेल तर आम्ही सुद्धा या घरात राहणार नाही आणि मला सुद्धा आता तुमच्याशी बोलायची इच्छा नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावरती उगाच वाद नको, प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टीचा आता काहीच अर्थ काढायचा नाही. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, आई एक गोष्ट लक्षात ठेव, मी या घरात राहीन, पण जर का तू हा वाद परत कधीच काढला नाहीस तर आधी तू मला वचन दे आई. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, अधोक्षज तुला समजत नाहीये, मी तुझ्यासाठी हा निर्णय घेत होते पण तू मूर्ख निघालास. अधोक्षज तुला कधी कळेल देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अधोक्षज, कितीही काही झालं तरी सुद्धा तू खूपच चुकीचं वागतोयस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंना घराबाहेर काढलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.